लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निवडणूक विभागाची पूर्वपरवानगी न घेता सोशल मीडियावरून सुरू केलेला प्रचार नाशिक आणि दिंडोरीतील अधिकृत उमेदवारांना चांगलाच अडचणीत आणणारा असून हा प्रचार त्वरित थांबवण्यासह अठ्ठेचाळीस तासात त्याचा खुलासा करण्याची नोटीस निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी संबंधितांना बजावल्यानं खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासह खर्चावर लक्ष ठेवण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोनही प्रकारचे निरीक्षक कार्यरत आहेत. प्रत्येक प्रकारच्या प्रचारासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून पूर्वपरवानगी आवश्यक असते. असं असताना देखील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे, अपक्ष शांतिगिरी महाराज, सिद्धेश्वरानंद सरस्वती तर दिंडोरीतील महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांनी परवानगी न घेताच प्रचार सुरू केल्यानं हे प्रकरण त्यांना भोवण्याची शक्यता आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांनी त्यांना नोटीस बजावली आहे. सोशल मीडियावरील प्रचार तातडीनं थांबवण्याचे आदेश देत अठ्ठेचाळीस तासांच्या आत खुलासा करण्याचे आदेश नोटिसीद्वारे बजावण्यात आलेले आहेत. त्यामुळे उमेदवारांमध्ये खळबळ उडाली आहे. लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांनी सोशल मीडियावर कोणत्याही प्रकारचे प्रसारण करताना त्याआधी माध्यम प्रमाणीकरण समिती म्हणजेच M C M C C ची परवानगी घेणं आवश्यक असतं. मात्र सोशल मीडियावर विना परवानगी प्रचार होत असल्याचं माध्यम मॉनिटरिंग विभागाच्या निदर्शनास आलेलं आहे. यानंतर या उमेदवारांना सोशल मीडियावरील प्रचार थांबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या नोटिसीमुळे उमेदवारांचे देखील यामुळे डोकेदुखी वाढणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.